सांगली जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक माननीय संदीप साहेब अप्पर पोलीस अधीक्षका माननीय कल्पना बारावकर मॅडम तसेच मिरज उपविभागाचे उपभोगी पोलीस अधिकारी माननीय प्रणिल सर यांच्या मार्गदर्शनाखाली महात्मा गांधी चौक पोलीस ठाणे हद्दीमध्ये अवैध शस्त्र बाळगणाऱ्या इसवांवर कारवाई करण्याबाबत वेळोवेळी वे वे वारंवार सूचित करण्यात आले होते त्या अनुषंगाने महात्मा गांधी चौक पोलीस स्टेशन येथे दहशत माजवण्याच्या उद्देशाने किंवा इतर काही गुन्हा करण्याच्या उद्देशाने अवैध शस्त्र बाळगणाऱ्या इसमांवर कारवाई करण्याबाबत पोलीस स्टेशनकडील कर डी बी पथक अधिकारी अंमलदार यांना सूचित करण्यात आलेले होते या अनुषंगाने महात्मा गांधी चौक पोलीस ठाण्याकडील पोलीस कॉन्स्टेबल बसवराज कुंदगोळ यांना एक इसम हा मिरज रेल्वे स्टेशन येथील पिंपळाच्या झाडाखाली एक आ, हत्यार घेऊन उभा आहे अशी माहिती मिळाली त्या अनुषंगाने तात्काळ पथक रवाना करून सदर इस्मास ताब्यात घेतले असता त्याच्याकडे विनापरवाना अवैधरित्या एक तलवारीसारखे दिसणारे शस्त्र मिळून आले आरोपीकडे इतर माहिती घेतली असता आरोपी हा अल्पवयीन असल्याचे निदर्शनास आले तसेच आरोपीने सदरचे हत्यार हे सोशल मीडियावर रील्स दहशतवादच्या उद्देशाने रील्स बनवण्यासाठी सदरचे हत्यार सोबत बाळगले असल्याचे सांगितले आहे त्या अनुषंगाने या आरोपीवर पुढील कारवाई कायदेशीर कारवाई केलेली आहे सोशल मीडियावर रील्स बनवणे इत्यादी दहशतवादो इत्यादी करता अशा प्रकारे कोणीही हत्यारांचं जर दिखावा करत असेल किंवा हत्यार बाळगत असेल अशी जर कुठलीही माहिती नागरिकांकडे उपलब्ध असेल त्यांनी तात्काळ महात्मा गांधी चौक येथे कळवावे किंवा डायल एकशे बारावर कॉल करून याबाबत माहिती द्यावी आम्ही तत्परतेने सदर इस्मानावर कारवाई करण्याची तजवीज ठेवलेली आहे जय हिंद